नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या आवडीची मालिका म्हणजेच तुला शिकवेन चांगला धडा ही मालिकाचा आता लवकरच शेवट होणार आहे. तर आता मालिकेचा शेवट कसा होणार आहे, काय होणार आहे मालिकेत नेमकं शेवटी, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जातील. तर प्रेक्षकांनो, तुला शिकवेन चांगलाच धडा ही आता सगळ्यांचीच आवडीची मालिका आहे. ही मालिका सर्वांनाच खूप आवडते, पण आता या मालिकेमध्ये अधिपतीच्या आईची पुन्हा एंट्री दाखवलेली आहे. त्यामुळे प्रेक्षक वर्गांना असं देखील वाटायला लागलं आहे की आता पुन्हा त्या भुवनेश्वरीचं थोबाड पाहायची इच्छा राहिलेली नाही आहे. पण मित्रांनो, मालिकेचा ट्विस्ट हा याच्यातच होणार आहे. पुन्हा भुवनेश्वरी या मालिकेमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल, कारण की मित्रांनो इकडे आता अधिपतींना वाटतं की त्याची खरी आई म्हणजे चारुलता नसून त्याची खरी आई म्हणजे भुवनेश्वरीच आहे आणि तिच्यावरती त्याचा जीव देखील लागलेला असतो. त्यामुळे अधिपतीला वाटत असतं की तीच माझी खरी आई आहे. पण इकडे मात्र आता प्रेक्षक वर्ग या मालिकेवरती एवढे नाराज झालेले आहेत की त्यांना वाटतं की ही मालिका लवकरात लवकर बंद करून टाकावी, कारण सगळे प्रेक्षक वर्ग अधिपतीला खूप हेट करत आहेत. कारण की ते म्हणत आहेत की त्याला साधं हे देखील कळालं नाही की आपल्या आईवरती ती जसं प्रेम करतो तसं आपल्या बापावरती देखील प्रेम केलं जातं म्हणून. त्याच्यामुळे अधिपतींना सगळ्यात जास्त हेट भेटत आहे, म्हणजेच त्यांचा तिरस्कार केला जात आहे. सगळ्यांना असं वाटतंय की तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा शेवट व्हायला पाहिजे आणि जर शेवट व्हायचा असेल तर त्या भुवनेश्वरीला पुन्हा या घरामध्ये आणायला नको हवं होतं. तर मित्रांनो, तसंच होतं, मालिकेचा शेवट तुम्हाला लवकरच पुढे पाहायला भेटेल आणि त्यामध्ये मात्र आता चक्क अक्षराने मात्र अधिपतीच्या बाबांमधील आणि अधिपतींमधील गैरसमज सगळं काही दूर करते आणि त्यावेळेस मात्र या भुवनेश्वरीचा आणि भुवनेश्वरीचा कायमचा काटा देखील निघणार आहे मित्रांनो, कारण की भुवनेश्वरी पुन्हा रस्त्यावरती येऊन पुन्हा तिला भीक मागायची वेळ देखील येताना तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, हा मालिकेचा शेवट असा होणार आहे की भुवनेश्वरी ज्या अवस्थेमध्ये अधिपतींच्या बाबांनी म्हणजे चारू सरांनी तिला घरामध्ये आणलं होतं त्याच अवस्थेमध्ये तुम्हाला ती शेवट रस्त्यावरती दिसेल भीक मागताना. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, मालिकेचा शेवट असाच झाला पाहिजे, हे योग्य होईल का, की कसा शेवट झाला पाहिजे तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेचा, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.